बाळासाहेब गेले.
पंचायत समिती निवडणुका जाहीर झाल्या आणि त्या जाहीर होत असताना अनेक युती आघाड्या सुद्धा आपल्यासोबत आहेत. आज आपल्यासोबत आहे चेतन केदार यांनी आज चोपडी गटातून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. दादा, तुम्ही आज उमेदवारी अर्ज दाखल करत असताना तुम्ही भाजपचे जिल्हा प्रमुख तर आहात. तुम्ही आता येणाऱ्या काळात भाजप आणि अजून मित्रपक्ष कुठला आपला आहे की त्यांच्यासोबत आपण युती आघाड्या करून ही निवडणूक लढणार आहे आपण?
आता आज चोपडी गटातून मी उमेदवारी अर्ज भारतीय जनता पार्टीकडून दाखल केलेला आहे. सांगोल्यामध्ये सध्या जे काही जी नैसर्गिक युती महायुती आहे, भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि RPI या आमच्या एकत्रित निवडणूक ला सामोरं जायचं ठरलेलं आहे. त्यामध्ये काय जागा वाटप हे काय विषय असेल त्याच्या चर्चा सुरू आहेत. कारण शिवसेनेचे नेते आदरणीय शहाजीबापू पाटील साहेब सध्या सोलापूरला आहेत. त्यांचे काय वरिष्ठ आल्यामुळे ते सोलापूरला गेलेत, ते थोड्या वेळानं सांगोल्यामध्ये पोहोचतील. त्या पद्धतीने आम्ही सगळ्यांनी, त्यांनी त्यांचे सगळे अर्ज भरून ठेवलेले आहेत, आम्ही आमचे सगळे अर्ज भरून ठेवलेले आहेत. आज चोपडीमध्ये मी अर्ज दाखल केला, आमचे मित्र प्रशांत वलेकरांनी दाखल केलाय, उल्हास धायगुडेने दाखल केलाय, सगळ्या जिल्हा कोळ्याचे उमेदवार संभातात्या आलदर आहे त्यांनी आज उमेदवारी दाखल केलाय. आम्ही सगळ्यांनी अर्ज दाखल केला. आम्ही पक्षश्रेष्ठींकडे जे काय आमच्या मागण्या आहेत किंवा उमेदवारी मागत आहे तर पक्षश्रेष्ठी जो निर्णय देतो तो निर्णय आम्ही शिरसावंत मानून पक्षाचं काम प्रामाणिक करणार.
भाजपमध्ये तुम्ही म्हणता की आता सगळ्यांनी अर्ज दाखल केले, 4 ते 5 अर्ज दाखल केले, सगळे भाजपमधून दाखल केले, एबी फॉर्मवर दाखल केले अर्ज आहेत का सगळे?
आमचे हे सगळे भाजप म्हणून अर्ज दिलेले आहेत, त्याची एबी फॉर्म आम्ही लवकर थोड्या वेळात आम्ही सबमिट करतोय किंवा उद्या सकाळपर्यंत सबमिट.
म्हणजे आता अपक्ष म्हणून आपण अर्ज दाखल केले सगळे भाजप म्हणून केले, एबी फॉर्म नाहीये त्याला.
भाजप म्हणून दाखल केलेले आहेत. एबी फॉर्म हा सकाळी जोडला जाईल त्यासोबत.
उद्या सकाळी एबी फॉर्म जोडला किंवा दुपार पण जोडला जाईल एबी फॉर्म.
हो,
या आता चोपडी गटातून अनेक काही कामं महत्वाची आहेत ती सुरू आहेत. अनेक ठिकाणी अनेक नेत्यांनी असं आता केले की निवडणुकीपूर्वीच किंवा उमेदवारी जेव्हा निवडणूक डिक्लेअर झाली तेव्हाच कामं सुरू केली. अशा पद्धतीने तुम्ही कशा पद्धतीने आता काम करणार आहे, लोकांच्या तुमच्या काय तुमच्याकडून ज्या अपेक्षा आहेत त्या कशा पद्धतीने तुम्ही पूर्ण करणार येणार काळात?
अनेक ठिकाणी काय झालंय हे मला माहित नाही, पण चोपडीमध्ये आमच्याच कार्यकर्त्यांनी, आमच्या स्वतःच्या कार्यकर्त्यांनी तिथली काही कामं केलेली आहेत.
हा,
स्वतः लोकवर्गणीतून काय सगळ्या मदतीतून कामं केलेली आहेत. इतर गटामध्ये ती परिस्थिती आहे, तुम्ही सगळे पाहताय. परंतु आम्ही तिथं जिल्हा परिषदेला कोण आमचे उमेदवार तो होईल किंवा आता मी तिथे जिल्हा परिषदेला उमेदवार होऊन गेलो तर नक्कीच तिथल्या मूलभूत गरजा काय आहे, त्या गटातील आतापर्यंत कुठल्या गोष्टीपासून तो गट वंचित राहिलेला आहे, त्या गटाला प्राधान्य देऊन त्या गटातल्या कामांना आमचे नेते आदरणीय जयाभाऊ गोरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजींच्या मार्गदर्शनाखाली निश्चितच आज राज्यात भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, केंद्रात भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे. त्यामुळे ह्या सगळ्या सरकारचा नक्कीच आमचे जिथं उमेदवार भाजपचे आहेत त्या ठिकाणी तर नक्कीच चांगल्या प्रकारचा फायदा होईल. आणि अशी परिस्थिती शेवटी लोकशाही जिथं जिथं म्हणून तालुक्यात काय जे गरज आहे त्या ठिकाणी आमचे नेते आदरणीय जयाभाऊंनी आता तुम्ही पाहिलं तर जिल्ह्यातली परिस्थिती पाहिली तर सांगोला तालुक्याला एवढा निधी आहे म्हणून एवढा निधी कुणीच दिलेला नाही आतापर्यंत.
बरोबर. पक्षाकडून आपल्याला भरपूर प्रमाणात निधी आला, विकास कामं सुद्धा झाली पक्षाकडून. नगरपालिका आणि आता येणार निवडणुकीमध्ये, कारण आता नगरपालिकेनंतर महापालिका निवडणुका झाल्या आणि महापालिका निवडणुकीमध्ये सगळ्यात महत्वाची जी महापालिका होती बीएमसी महापालिका म्हणलं तर त्याचं आशिया खंडाचं सगळ्यात मोठं बजेट आहे आणि त्याच्यावर आज आपल्या देवाभाऊनी एक स्वतःचं नेतृत्व निर्माण करून प्रचंड मोठा विजय मिळवला. सांगोल्यामध्ये त्या विजयाचा इथं काय परिणाम होईल का येणार निवडणुकीत?
निश्चितच होईल, काही ना काही होतच असतो. शेवटी जनता आहे, उघड्या डोळ्याने पाहत असते आणि तो विजय म्हणजे देवेंद्रजी.
नगरपालिकेत थोडंसं आपल्याला अडचणी आल्या होत्या नगरपालिकेत, पण येणार का आता अडचणी येतील का आता?
नाही, आता नगरपालिकेमध्ये काय अडचणी आल्या, काय गोष्टी आम्हाला आढळल्या तर दुरुस्त करून आम्ही आता हे सगळं पुढची निवडणूक लढायला लागली. तुम्हाला हे सगळं माहित आहे पत्रकारांना, मी काय फार सांगायची गरज नाही.
नगरपालिकेला आपण शिवसेनेला एकटं पाडून आपण लढलो होतो, पण आता शिवसेनेसोबत आपण युती करणार आहे. जिल्हाध्यक्ष म्हणून तुम्ही आता काय सांगणार या सगळ्या गोष्टी?
एक आहे, नगरपालिकेला शिवसेनेला एकटं पाडलं होतं असं काय नाही. माझे आमदार आदरणीय बापूंचा अट्टाहास होता की नगराध्यक्ष तो उमेदवार त्यांचा असावा आणि आमच्या पार्टीचा आमचा स्वतःचा, मी जिल्हाध्यक्ष म्हणण्यापेक्षा आमचे नेते आदरणीय देवेंद्रजी असतील, जयाभाऊ असतील, यांचा सगळ्यांचा अट्टाहास होता की भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष असावा.
नाही असं लोकांनी,
एवढ्या एक मुद्द्यावरतीच आमचं बापू, आम्ही आणि बापू वेगवेगळे झालो, बाकी तसं कोणतीच नाही.
पण आता तसं काय होणार नाही.
नाही, तसं काय नाही, आम्ही तेवढ्या मुद्द्यावरती वेगळे झालो. जिल्हा परिषद पंचायत समिती तसा कोणता मुद्दा नाही आहे ना, तसं असतं तर आम्ही एकत्र आलोच नसतो.
हा, म्हणजे आता ज्या निवडणुका लढणार त्या भाजप आणि शिवसेना जे मैत्री पक्ष आहे, राज्यात जे गाडा, राज्याचा गाडा वळताना हा दोन्ही पक्ष मिळून गाडा वळतात राज्याचा, आणि मग आता सुद्धा एकत्र येणार. आपण अतुल पवारांना आपल्यासोबत घेणार आहे, कारण राज्यात सुद्धा आज सरकार आहे, अतुल पवार गटात उभा राहत आहेत. त्या आता सध्या सरकारमध्ये स्वतः गट आहे, मग आपल्यासोबत आपण त्यांना घेणार आहे का?
आमचे मित्र अतुल पवार हे आमचे मित्र पक्ष अजितदादा पवार राष्ट्रवादीकडून त्यांनी तो उमेदवार दाखल केलेला आहे.
गटाच्या आजच त्यांनी केला दाखल.
त्यामुळे त्यांची आमची काय अजून कोणत्या विषयावर चर्चा नाही, परंतु काय वरिष्ठांची चर्चा सुरू आहे, त्यांची आमच्या वरिष्ठांशी काय चर्चा सुरू असतील तर त्यामध्ये वरिष्ठांनी तर आम्हाला तशा सूचना दिल्या, निश्चित तर आम्ही त्यांचं स्वागत आम्ही आमच्यासोबत घेऊ शकतो.
अतुल पवार काल माध्यमाशी बोलताना असं म्हणाले होते की जर मला काही बोलवलं चर्चेसाठी किंवा मला माझ्यासाठी जर काही माझी पद जर जागा मला देत असेल तर मी युती करणार, तर मी युती करणार नाही. म्हणजे अजित पवार गट हा आता परत सेपरेट लढणार का आपल्या सांगोल्यात मग आता?
आता हो, ते पक्षाच्या अध्यक्ष या नात्यानं त्यांनी त्यांची भूमिका अगदी रास्त मांडलेली आहे, ती खरी आहे. आज ते त्यांचा अर्ज भरतात, आम्ही आमचे अर्ज भरले, शिवसेना शिवसेनेचे अर्ज भरते. आम्ही मित्रपक्ष तिघही महायुती म्हणून राज्यामध्ये एकत्र आहोत. तर आता उद्या अर्ज भरायची मुदत संपल्यानंतर बराच कालावधी अर्ज माघारी घेण्याचा, त्या कालावधीमध्ये आम्ही महायुतीचे नेते मंडळी कुठे एकत्र बसू, त्यावर चर्चा करू आणि निश्चितच जेवढा चांगला काय मार्क काढता येईल तेवढा काढायचा प्रयत्न आम्ही मार्क काढणार.
शेवट जिल्हाध्यक्ष चेतन केदार म्हणतात की येणाऱ्या काळात जे राज्यातलं सरकार आहे, जो राज्यातलं सरकार एकत्र जी राज्याचा गाडा होतो त्याप्रमाणे सांगोला सुद्धा येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण एकत्र बसून सगळे एकत्र आम्ही येऊ आणि एकत्र बसून आम्ही यावर आम्ही मार्ग निश्चित करू आणि सगळे मिळून आम्ही एकत्र येण्यासाठी आपण प्रयत्न करू. मला तुम्हाला असं विचारायचं की तुम्ही आता परत चोपडी गटात तुम्ही अर्ज दादांनी भरला, तुम्ही अर्ज भरला, तर तुम्ही चोपडी गटाकडे कशा पद्धतीने तुम्ही पाहता? ह्या गटात तुम्हाला काय वाटते, कशा प्रकारे विकास केला पाहिजे किंवा या गटात लोकांच्या अडचणी काय आहेत?
विकास म्हणलं तर मी गेले कित्येक दिवस गटातल्या अडीअडचणी सोडवत आलोय.
गेल्या अनेक वर्षापासून बोललं तर चालेल.
अनेक वर्षापासून. आणि जसं इलेक्शनचं बिगुल वाजणार आहे त्याच्या पूर्वसंध्येलाच मी माझ्या स्वखर्चानं मागेल त्याला रस्ता, जिथं लाईट नाही तिथं डाम राहून दिले, जिथं पाण्याची समस्या तिथं माझ्या स्वतःच्या खर्चानं पाईपलाईन करून दिले. अशा सगळ्या गोष्टी माझ्या स्वखर्चातून इलेक्शन पूर्वी मी केले, इलेक्शन लागण्यापूर्वी. आणि त्यामुळं मी पार्टीकडे विनंती केली, पार्टी मला न्याय देईल, जिल्हाध्यक्ष मला न्याय देतील, जो पार्टीचा आदेश असेल तो मी मान्य केला.
भाजपमध्ये सगळ्यात मोठी एक गोष्ट अशी आहे की जो पार्टीचा आदेश असेल, जे वरिष्ठ नेते ठरवतात तेच हे सगळे नेते मान्य करत असतात. हा दादा.